नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. LetsUpp मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. चला तर मग वळूयात आजच्या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण बातम्यांकडे. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे टोकियो पॅरालिम्पिकमध्ये भालाफेकपटू सुमित अंतिलची विश्वविक्रमासह सुवर्ण पदकाला गवसणी, अवनी लेखराची सुवर्ण भरारी, दहा मीटर एअर रायफलमध्ये मिळवलं सुवर्णपदक. टोकियो पॅरालिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंचं दमदार प्रदर्शन, मेडल टेबलमध्ये भारत पोहोचला पंचवीसव्या स्थानावर, चोवीस तासात जिंकली सात पदकं. पुढील तीन दिवस राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता. हवामान खात्याकडून उस्मानाबाद आणि लातूर जिल्ह्यांना ऑरेंज तर इतर अनेक जिल्ह्यात येलो अलर्ट जारी. शेतकऱ्यांच्या पीक विमा प्रश्नाबाबत राज्य सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा या मागणीसाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने पुणे येथील कृषी आयुक्त कार्यालयावर आज भव्य मोर्चा. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांची महत्त्वाची सूचना, कोरोना नियमांचं काटेकोर पालन करा, सवलत मिळणार नाही. राज्यातील मंदिरं उघडण्यासाठी भाजपचं राज्यभर शंखनाद आंदोलन, भाजप कार्यकर्त्यांचा पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात घुसण्याचा प्रयत्न. शिवसेनेच्या खासदार भावना गवळी अडचणीत, गवळींच्या पाच संस्थांवर सक्त वसुली संचालनालयाचे छापे, या प्रकरणी गवळींचा भाष्य करण्यास नकार. राज्यात कोरोना व्हायरसच्या संभाव्य तिसऱ्या लाटेचा इशारा. राज्य रुग्णवाढीत देशात दुसऱ्या क्रमांकावर असल्याने केंद्रानं राज्याला रात्रीच्या संचारबंदीची शिफारस केल्याची आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी दिली माहिती. वाहनांमध्ये मोठ्या आवाजाच्या हॉर्नऐवजी आता भारतीय वाद्यांचा वापर करण्यात येणार, केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. गेल्या चोवीस तासात जगभरातील सर्वाधिक कोरोना बाधितांची नोंद भारतात, बेचाळीस हजार नऊशे नऊ नवे कोरोना बाधित. राज्यात रविवारी चार हजार सहाशे सहासष्ट नवीन कोरोना बाधित रुग्णांची नोंद, तर तीन हजार पाचशे दहा रुग्ण कोरोनामुक्त. तर या होत्या या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. यासारख्याच नवनवीन अपडेट्स आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी LetsUpp ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.